नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जोशीवाडा येथे असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी एक आगळावेगळा असा उपक्रम सादर होत आहे. नक्की कसा आहे उपक्रम आणि काय आहे याच्याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, नक्की काय या ठिकाणी होत आहे?
नमस्कार, मी वैशाली लगाडे, RCC challenger group प्रकल्प प्रमुख आहे आजची. आणि आज नेत्र शिबिर ठेवलं आहे की डोळ्याची तपासणी. आणि मी सगळ्यांना आव्हान करते, 1 ते 5 विठ्ठल रुक्माई मंदिरात जोशीवाड्यामध्ये आम्ही हे शिबिर भरवलेले आहे आणि सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि इथं सगळ्या सुविधा आहेत, चष्मे जसं की मिळतात किंवा ऑपरेशनचं सांगतायत. आणि सगळ्यांना मी माझं जाहीर आव्हान पाहतो, जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी या.
याची वयोमर्यादा किती आहे? म्हणजे लहान मुलापासून
वयोमर्यादा काही नाही, लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत आणि सर्वांनी लाभ घ्या.
सर्वांसाठी.
आणि या कार्यक्रमाला आमच्या सगळ्या RCC महिला खूप छान पद्धतीने मार्गदर्शन करतात. आमच्या अध्यक्ष नीलमताई, उज्ज्वलाताई असतील, नायकरेताई, पवारताई, म्हणजे सगळ्या नाव घेतले ते कमी पडतील. आणि आमच्या म्हणजे प्रमुख नीलमताई सगळं काही कार्यक्रम असेल तर आम्हाला सगळ्यांना त्या घेऊन जातात. आणि खूप आमचं छान सगळ्यांचं एक बॉन्डिंग आहे आणि सगळ्यांची अशी एक घट्ट मैत्री आहे.
मॅडम नमस्कार. काय सांगाल आपण, आपली ओळख सांगावी.
माझे नाव संध्या दीपक चव्हाण. मी RCC चॅलेंजरची मेंबर आहे. आज आम्ही इथे विठ्ठल रुक्माई मंदिरमध्ये सर्व लेडीजनी, आमचे चॅलेंजरचे मेंबर लेडीज आहेत, त्यांनी आज नेत्रशिबिर ठेवलेलं आहे. तर ते नेत्रशिबिर आम्ही लहानपणापासून, लहान मुलांपासून तर मोठ्या वयस्कर वृद्धांपर्यंत ठेवलेले आहे. ते प्रत्येकाचा त्यांनी लाभ घ्यावा. बाहेर आपण गेलो तर त्याच्यासाठी आपल्याला थोडेफार पैसे मिळतात, पैसे टाकावे लागतात किंवा काय, पण ही ते आपल्याला पूर्णपणे मोफत दिले जाईल. आणि आजकाल या चष्म्याची प्रत्येकाला गरज आहे, लहान मुलापासून तर मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकाला चष्मा हा लागतो. तर आपण याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी मी सर्वांना जाहीर विनंती करते.
याची वेळ किती असणार आहे?
त्याची वेळ 1 ते 5 पर्यंत राहील.